छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा सिनेमाला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. बॉक्स ऑफिसवर तर या सिनेमाने 200 कोटींचा आकडा केव्हाच पार पडलाय. पण हा सिनेमा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित आहे. ते छत्रपती संभाजी महाराज नेमके कोण होते, त्यांच्याविषयी आपल्या मुलांना माहिती असायलाच हव्यात अशा काही गोष्टी आम्ही या व्हिडिओतनं सांगणार आहोत. यातला पहिला मुद्दा, छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ चिरंजीव होते. छत्रपती संभाजी महाराज हे शिवाजी महाराज आणि सईबाईंचे चिरंजीव होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी झाला होता. संभाजी महाराजांनाही संभाजी राजे म्हणून ओळखलं जायचं. त्यांनी 1681 ते 1689 या काळात मराठा साम्राज्यावरती राज्य केलं. संभाजी महाराज अवघ्या 2 वर्षांचे असतानाच त्यांच्या आईचं निधन झालेलं. त्यामुळे त्यांचा सांभाळ आजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री म्हणजे जिजाबाईंनी केला. संभाजी महाराजांचा विवाह जिऊबाई, ज्यांनी पुढे येसुबाई असं नाव घेतलं, त्यांच्याशी झाला. छत्रपती संभाजी महाराजांनी मुघल सम्राट औरंगजेबाच्या दख्खन जिंकण्याच्या प्रयत्नांना विरोध केला. बुऱ्हाणपूरसारख्या एका प्रमुख मुघल शहरावर हल्ला करण्यासह अनेक लष्करी मोहिमांचं नेतृत्व सुद्धा केलं. सातवा मुद्दा आहे, मराठा साम्राज्याच्या संरक्षणार्थ 1682 ते 1688 या काळामध्ये त्यांनी अनेक युद्ध लढली. आठवा मुद्दा आहे, सत्तेत येताच काही लोक त्यांच्या हत्येचा कट रचत असल्याची कल्पनाही त्यांना आली होती. अंतर्गत संघर्ष असूनही त्यांनी मराठा साम्राज्याचा विस्तार केला आणि त्यांच्या वडिलांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याचं रक्षण केलं. नववा मुद्दा आहे, 1689मध्ये औरंगजेबाने संभाजी महाराजांना कैद केलं. त्यांचा अनेक दिवस छळ झाला. 11 मार्च 1689 रोजी त्यांचे हाल हाल करून वेदनादायी पद्धतीने मारलं. मृत्यूच्या दारात असतानाही त्यांच्या अतुलनीय धैर्याने आणि शौर्याने त्यांना सर्वांच्या हृदयात स्थान मिळवून दिलं. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज हे धैर्य, शौर्य, हुशारी आणि देशभक्तीचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांच्याकडून आपण निडर, निर्भय आणि कोणत्याही संकटात हार मानू नये असं शिकू शकतो आणि मुलांनाही शिकवू शकतो. ते महान विद्वान आणि अनेक भाषांमध्ये पारंगत होते. त्यामुळे शिक्षण आणि ज्ञानाचं महत्त्व सिद्ध करत होते. याशिवाय धोरणात्मक विचार, युद्धातील नेतृत्व आणि प्रामाणिकपणाचाही धडा त्यांच्याकडून घेता येऊ शकतो. शेवटी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन पाहिलं तर हे कळतं, खरं सामर्थ्य हे केवळ शक्तीमध्ये नाही तर चारित्र्य आणि चिकाटीमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राज्यासह देशामध्ये उत्साहात साजरी होत असताना, छावा सिनेमाचा फीवर सगळीकडे रंगलेला असताना आपणही छत्रपती संभाजी महाराजांबद्दल मुलांना चित्रपटाव्यतिरिक्तही काही गोष्टी सांगायला हव्यात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. यासोबतच तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.